नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृती किती विकृत होत चाललेली आहे याचं भडक उदाहरण संपूर्ण जगानं गुरुवारी आज पाहिलेलं आहे. सतत बिहारच्या नावाने खडे फोडणारे नेते आणि कार्यकर्त्यांना लाज आणणारी घटना आज विधानभवनामध्ये महाराष्ट्राच्या घडलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार <clears throat> पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यामध्ये हाणामारी झाली. लोकशाहीचं मंदिर समजल्या जाणाऱ्या विधिमंडळात घडलेल्या या घटनेने महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाच्या परंपरेला काळीमा फासलेला आहे. कुठं नेऊन ठेवलं राज्यकर्त्यांनी महाराष्ट्र माझा असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांनी सुसंस्कृत राजकारणाचा पाया घातला, ज्या मधु लिमये यांनी दिल्ली हादरून सोडली, म्हणजे संपूर्ण देशाचं नेतृत्व करण्याची क्षमता असणारा महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामधल्या राजकारणाची सांस्कृतिक परंपरा, छत्रपती शिवाजी राजे, फुले शाहू आंबेडकर ह्या विचाराची परंपरा आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना महाराष्ट्रामध्ये सातत्याने काय होते आहे? आता तर ज्याला आपण विधिमंडळ म्हणतो, लोकशाहीचं मंदिर म्हणतो, त्या ठिकाणी डायरेक्ट राडा जर होत असेल तर त्याला आपण काय म्हणायचं, हा सगळा प्रश्न आपल्यासमोर पडतो आहे. मित्रो, या चॅनलवर नवीन याला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. मागील काही वर्षात महाराष्ट्राचं राजकारण किती असंस्कृत झालेलं आहे याचं दर्शन पावलोपावली होताना दिसत आहे. नेत्यांकडूनही ही कबुली दिली जाते. त्यासाठी यशवंतराव चव्हाण, शरद पवार, अटलबिहारी वाजपेयी, बाळासाहेब ठाकरे आदी नेत्यांची नावे घेत त्यांच्या काळातील राजकीय परंपरेची अनेक जण आठवण काढून आताच्या राजकारणाला दोषही दिला जातो. एकमेकावर आरोप प्रत्यारोप, आंदोलने तर तेव्हाही होतच होती, पण त्यांची भाषा, या नेत्यांच्या कार्यकर्त्यांमधील दिलदारपणा, विधिमंडळातील भाषणांना मिळणारी दाद हे राजकीय विरोधकांमधील मनाची श्रीमंती दाखवणारी होती. पण आता आपण पाहतो आहोत की चर्चा न होता डायरेक्ट विधिमंडळामध्ये जर मुद्द्याचं भांडण मुद्द्यावर येत असेल तर याला लोकशाही म्हणायचं का? हे लोकसत्तेसमोरचं दंडसत्तेचं आव्हान नाही का? ही प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतात. आणि म्हणून काही दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका भाषणात सध्याचे नेते पाया पडण्यायोग्य नसल्याचे विधान केले होते. अजित पवारांचे हे विधान नेमके कोणत्या नेत्यासाठी होते हे माहीत नाही, पण महाराष्ट्रात सध्या असे अनेक नेते आहेत, त्यांना निश्चितच हे वाक्य लागू होते. हे राज्यातील लोक नाकारणार नाहीत. रस्ता असो की शासकीय कार्यालयातील बैठकांमध्ये नेते हमरीतुमरीवर आल्याचे अनेकदा पाहायला मिळालेलं आहे. पण आता हे लोण विधिमंडळातही पोहोचल्याने महाराष्ट्राची नाचक्की होताना पाहावे लागत आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे असं होणं याबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपणही याचा विचार केला पाहिजे. कारण मतदारच जागरूक नसेल तर लोकशाहीचं संरक्षण कोण करणार आहे? मंत्री शंभूराजे देसाई आणि आमदार अनिल परब यांच्यात विधान परिषदेत झालेली शाब्दिक चकमक आणि त्यातील शब्द काय दर्शवितात हाही प्रश्नच आहे. म्हणजे त्याचप्रमाणे भाजपचे आमदार चित्रा वाघ यांनी परबांविषयी केलेले विधान असो की विधिमंडळाच्या पायऱ्यांवर बसून विरोधकांकडून उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्याविषयी करण्यात आलेली शेरेबाजी असो, आदित्य ठाकरे आणि नितेश राणे यांच्याकडून एकमेकाची होणारी टिंगल टवाळी असो, आमदार संजय गायकवाड यांनी टॉवेल बनियनवरील कॅन्टीनमधील हाणामारी, असे अनेक उदाहरणे देता येतील जे की महाराष्ट्राच्या राजकारणाला अशोभनीय आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी 2 दिवसापूर्वी विधानभवनातच मंगळसूत्र चोर असे म्हटल्याचा व्हिडिओ समोर आलेला होता. त्यानंतर जितेंद्र आव्हाड आणि पडळकर यांच्यामध्ये बुधवारी विधानभवनाबाहेर शाब्दिक चकमक उडाली होती. त्यातील अर्वाच्य भाषा महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाला शोभणारी नाही याचे पडसाद गुरुवारी विधानभवनात उमटले. पडळकर आणि आव्हाडांचे कार्यकर्ते विधानभवनातच एकमेकाला भिडले. आव्हाडांच्या एका कार्यकर्त्याला मारहाण करण्यात आल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्याकडून केला जात आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, पण या सगळ्या पार्श्वभूमीवर हे सगळं जे काही होते आहे हे सगळं महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत घातक असं आहे. जे कोणाच्याही कार्यकर्त्याला कोणी मारहाण केली हे महत्त्वाचं नाही, पण विधिमंडळाच्या आवारामध्ये हा राडा झाला हे महाराष्ट्राला शोभणारं नव्हतं. रस्त्यावरील वाद विधिमंडळात पोहोचला आहे. हा वाद कधी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष, मंत्री यांच्या दालनापर्यंत पोहोचले हे समजणारही नाही. असे नेत्यांची भाषा, अनेक नेत्यांची भाषा आणि कृती असभ्यतेच्या सीमा ओलांडत आहे. त्यात मंत्रीही मागे नाहीत. त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तंबी देत असतील, पण पुन्हा पहिले पाडे 55 अशी स्थिती असते. पक्षाचे प्रमुख नेते आपल्या आमदारांना चांगले वागण्याचे, बोलण्याचे धडे देतही असतील, पण पुन्हा फिरून भोपळे चौकात या पुणेरी उक्तीचा अनुभव आपल्याला येताना दिसतो. त्यामुळं मंत्र्याच्या दालनातही हाणामारी अशी दृश्य पाहायला मिळू नयेत अशीच अपेक्षा संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तमाम नेत्यांकडून केली पाहिजे. सामान्य जनतेलाही वाटते की हे जे गल्लीत होते तेच जर विधिभवनात होत असेल, विधानभवनामध्ये होत असेल, तेच जर लोकशाहीच्या मंदिरामध्ये होत असेल, तर गल्ली ते दिल्ली एकच पाडा चालू असेल तर याला लोकशाही म्हणायचं का? लोकशाही समोरचा हे दंडसत्तेचं फार मोठं आव्हान आहे आणि अशा पद्धतीच्या असंस्कृत गोष्टी ह्या एका दिवसात घडत नसतात, तर त्या जे चालू आहे मागच्या 10 वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्याचे हे पडसाद नाहीत का? आणि म्हणून याचा आपण कधी विचार करणार आहोत का नाही? हे असंच का होते महाराष्ट्रामध्ये? हाच महाराष्ट्राचा वारसा आहे का? याचा विचार आपल्याला करावा लागेल आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी सुसंस्कृत नागरिकांनी सक्रिय व्हावं लागेल. सज्जनाची सक्रियता दुर्जनाला सातत्याने बळ देते आहे आणि आपण पाहतो आहोत की राजकारणामध्ये नको त्या गोष्टी घडत असतील तर म्हणजे नेतृत्वच अशा पद्धतीने वर्तन करत असेल तर जनतेने काय करावं? आणि मग जनता आणि नेतृत्व अशा पद्धतीने महाराष्ट्र जर बिहार, उत्तर प्रदेशला आपण बोट दाखवत असताना आपल्या इथं अशा गोष्टी घडत असतील तर आपले दोष आपल्याला दिसणार नाहीत का? आगरकरांनी सुधारकामध्ये हे म्हटलं की माझे दोष मला केव्हा दिसतील, आमचं काय होणार? आणि म्हणून इष्ट ते बोलणार आणि साध्य ते करणार अशा पद्धतीने चालणारा हा महाराष्ट्र आज कुठं आहे हे आपण तपासून पाहणार आहोत की नाही, हा तो प्रश्न आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवा. या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.